हेअरफॉल ही सर्वात कॉमन कंप्लेंट आहे आणि प्रॉब्लेम्स आणि ही मीट्स मोठे आहेत आज मी डॉक्टर दीपाली तुम्हाला हेअरफॉलबद्दलचे सगळे मोठे मित्स बस्टर्स सांगणार आहे आणि जी एफ सी पी आर पी बायोटीन डी एच डी ब्लॉकर्स ब्लड टेस्ट सगळं क्लिअर करणार आहे सो लेट स्टार्ट मीथ नंबर वन पी आर पी आणि जी एफ सी दोन्ही सेम आहेत बट द ट्रूथ इज प्रोसिजर्स नियर अबाउट सेम आहेत बट रिझल्ट व्हॅरी होतात पी आर पी मीन्स प्लेटलेट रिच प्लाझ्मा यामध्ये ब्लड सेंट्र करून प्लेटलेट्स कॉन्सन्ट्रेट करतात रिझल्ट आर हायली व्हेरिएबल काही पेशंट्समध्ये वी गेट गुड रिस्पॉन्स काहीमध्ये नाही जी एफ सी ग्रोथ फॅक्टर कॉन्सन्ट्रेट तुमच्या प्लेटलेट्समधून प्युअर ॲक्टिव्ह ग्रोथ फॅक्टर्स एक्स्ट्रॅक्ट होतात फास्टर हिलिंग स्ट्रॉंगर फॉलिकल स्टिम्युलेशन अँड रिझल्ट आर मोर प्रेडिक्टेबल सो आय कन्सिडर जी एफ सी इज मोर एफिशियंट दॅन पी आर पी इन टर्म्स ऑफ रिझल्ट मीथ नंबर टू बायोटीन घेतलं की हेअरफॉल थांबतो ट्रूथ इज बायोटीन इज वन ऑफ द मोस्ट ओव्हरसोल्ड सप्लिमेंट्स इन इंडिया नाईन्टी एट पर्सेंट लोकांना बायोटीनची डेफिशियन्सीज नसते म्हणजेच बायोटिन घेऊनही काही फायदा होत नाही बायोटीन वर्क्स ओनली वेन तुम्हाला खरंच त्याची डेफिशियन्सी असते हेवी डायटिंग प्रेग्नन्सी किंवा लॉंग इलनेसनंतर हे सप्लिमेंट चांगलं वर्क करू शकतात बायोटीन डझंट वर्क वेन यू हॅव ओ डी थायरॉईड आयन डेफिशियन्सी पोस्ट कोविड टेलोजन एफ्लुवियम जेनेटिक हेअर लॉस बायोटेन इज नॉट अ मॅजिक प्रॉब्लेम रूट कॉज वेगळा असू शकतो आणि वी हॅव टू ट्रीट ॲज पर द रूट कॉज मीथ नंबर थ्री डी एच डी ब्लॉकर्स आर डेंजरस जो ते डी एचडी ब्लॉकर्स म्हणजे फिनास्टेराइड ड्युटास्टेराइड हे मेल पॅटर्न आणि काही फिमेल पॅटर्न एलोपेशियामध्ये अत्यंत इफेक्टिव्ह आहे लोटोज करेक्टली जर दिला तर तो सेफ आहे साईड इफेक्ट आर रेअर अँड रिव्हर्सिबल विमेनमध्ये डोस कंट्रोल खूप महत्त्वाचा आहे टॉपिकल आणि ओरल मायक्रोडोजिंग वर्क्स बेस्ट हू नीड्स डीएचडी ब्लॉकर्स हार्मोनल हेअर थिनिंग पी सीओडी जेनेटिकली अर्ली हेअर लॉस वाईडनिंग पार्टिशन्स आणि क्राऊन थिनिंग हू शूड अवॉइड इट प्रेग्नेंट किंवा ट्राइंग टू कन्सिव्ह विमेनमध्ये ब्रेस्ट फिडिंग मदर्स सिव्हिअर लिव्हर इश्यूज डीएचडी ब्लॉकर्स ही थिनिंग कंट्रोल करणारी प्रूवन मेडिसिन आहे सो मेथ नंबर फोर फॉल म्हणजे फक्त व्हायटमिन्सची कमी आहे हेअर फॉल हा न्यूट्रिशनल प्रॉब्लेम आहे असं नेहमीच नसतं त्यामुळे काही ब्लड टेस्ट हे इसेन्शियल ठरतात जसे की फेरेटिन व्हायटमिन बी ट्वेल्व टी एस एच टी थ्री टी फोर लेवल्स व्हायटमिन डी एच बी सी आर पी टेस्टेस्टेरॉन डी एच ई एस फॉर वुमेन विथ पी डी सिमटम्स सो मीथ नंबर फाईव्ह सलॉन ट्रीटमेंट रिड्यूस द फॉल ट्रूथेज केरॅटिन स्मूथनिंग बोटॉक्स सिस्टीन हेअरफॉल स्टॉप करत नाहीत हे फक्त हेअरचं सुधारतात पण फॉलिकल्सवर ह्याचा काही परिणाम होत नाही सो वेन टू अवॉइड सलॉन ट्रीटमेंट्स ॲक्टिव्ह हेअरफॉल चालू असेल किंवा पोस्टमार्टम शेडिंग असेल तर पी डी किंवा थायरॉईड अनकंट्रोल असेल स्काल कंडिशन्स लाईक डँड्रफ किंवा अदर फंगल इन्फेक्शन्स केमिकल केमिकली डॅमेज हेअर असतील तेव्हा आणि वीक रूट्स असल्यास प्लीज अवॉइड ऑल द सलॉन प्रोसिजर्स Because heat and chemicals, it leads more breakage and more hair fall. Hair looks smooth, but roots come to roots. Myth number six, only medicine stop hair fall. Truth is multimodal approach most effective. like GFC sessions, PRP in selected cases, low-level laser therapy, micro-needling with peptides, anti-inflammatory scalp care, DHD blockers if needed, corrected deficiencies, stress and sleep management. Pratik case. स्पेसिफिक प्लॅन केल्याशिवाय हेअरफॉल कम्प्लीट कंट्रोलमध्ये येत नाही नाव आय एम शेअरिंग सम प्रूवन हेअर केअर टिप्स टू रिड्यूस युअर हेअरफॉल यूज सिलिकॉन फ्री शॅम्पू फॉर थिनिंग हेअर पेप्टाइड सिरम्स अल्टरनेट नाईट्स वीकली जेंटल स्काल्प एक्सपोलिएशन जर डॅन्ड्रफसारखा प्रॉब्लेम असेल तर टाईट हेअरस्टाईल्स अवॉइड करणं किंवा डेली प्रोटीन इनटेक इन राईट अमाऊंट आयन प्लस व्हायटमिन डी ऑप्टमाइज करणं हेअरफॉल इश्यू हा कॉम्प्लिकेटेड वाटतो पण करेक्ट डायग्नोसिस आणि राईट प्लॅन मिळाला तर रिझल्टस पण छान येतात जर तुम्हाला हेअर थिनिंग पी टी रिलेटेड हेअरफॉल किंवा पोस्टमार्टम शेडिंग असेल तर प्रोफेशनल इव्हॅल्युएशन खूप महत्त्वाचं आहे सो दिस इज डॉक्टर दिपाली फ्रॉम बेलाविझो एस्थेटिक्स इफ यू फाउंड दिस व्हिडिओ युजफुल लाईक शेअर अँड सबस्क्राईब नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात विथ अनादर इन्फॉर्मेटिव्ह टॉपिक थँक्यू